ڌڪار اسو ڌڪار اسو نيون لاءِ ڌڪار اسو ڌڪار اسو ڌڪار اسو قددار پر نتي سينڌي جو ڌڪار اسو ڌڪار اسو ڌڪار اسو نيون سينڌي جو ڌڪار اسو ڌڪار اسو ڌڪار اسو قددار پر نتي سينڌي جو ڌڪار اسو ڌڪار اسو نن چپلين ها

गद्दार परिती शिंदेच करायचं काय या भाजपशी हातमिळवणी करणाऱ्या परिती शिंदेच करायचं काय शिंदेच करायचं काय हकालपट्टी करा हकालपट्टी करा हकालपट्टी करा महाविकास आघाडीतून हकालपट्टी करा हकालपट्टी करा परिती शिंदेची हकालपट्टी करा महाविकास आघाडीतून आघाडीतून विकास आघाडीतून हकालपट्टी करा हकालपट्टी करा हकालपट्टी करा करायच काय भाजपची हातमिळवणी केलेल्या परनीती शिंदेच करायचं काय महाविकास आघाडीतून परिती शिंदे ची महाविकास आघाडीतून परिती शिंदे ची खासदार की परिती शिंदे खासदार की रद्द करा रद्द करा